तर नमस्कार यूट्यूब फॅमिली आणि गुड मॉर्निंग. तर बघा, 11:45 झालेत. मी आहे ना काल केसावरती एक भांड घेतले. सकाळीच 9 वाजता आलेली ती बाई. आणि माझ्याकडे आहे ना, असे आपण भाजी वगैरे घेऊन येतो ना, तसे दोन कॅरी बॅगमध्ये दोन एकदम मी खूप दिवसापासून केस ठेवलेले आणि मी माझ्या आईला द्यायचे गावाला, ती भांडी वगैरे घ्यायची त्याच्या. मला काय एवढं माहिती नाही, इथे येतात हे माहितीच नव्हतं. पण इथे आलेली काल एक ती बाई, तर म्हटलं चला देऊया तिला. तर एवढे केसावरती आहे ना, तिने मला एकच भांडं दिलंय, ते तुम्हाला दाखवते. तर सगळे बोलतात की थोडेसे द्यायचे असतात, एकदम नाही. माझ्याकडे दोन पिशव्या भरलेल्या. तर हे बघा, असंही मी घमेलं घेतलंय तिच्याकडनं. मला काहीच माहिती नाही किती देतात केस. दोन कॅरी बॅग असे मी एकदम फुल भरून ठेवलेले, खूप दिवसापासून साठवलेले केस होते ते. आणि मग मी काल सकाळी ती 9 वाजता बाई आलेली, खाली नेऊन दिले तिला. तर कसं म्हणजे माझी आई पण बोलली थोडेसे द्यायचे ते, तर एक मूठभर केसावरती पण एक भांडं देतात. आणि मी तर अर्धा किलो भरले असते केस, एवढे दोन पिशव्या भरलेले होते. पण जाऊ द्या म्हटलं, मला काय एवढं माहिती नव्हतं, देऊन टाकले. तर चला, आज मी काय काय दिवसभर बनवणार आहे, काय काय करणार आहे ते पूर्ण दाखवते. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. शेअर पण करत जा आवडला व्हिडिओ तर, आणि लाईक करत जा. बरेचसे लोक आहेत ना लाईक करत नाहीत, तर तुम्ही लाईक करत जा. व्हिडिओ बघितला ना तर लाईक करायला काय जातंय आपल्या, तर मग मलाही बरं वाटेल ब्लॉग बनवायला. तुम्ही लाईक करत नाही, नुसते बघतात आणि सोडून देतात. काहीतरी कमेंट पण करा की असा नाही असा बनवा, तर कमेंट वगैरे पण करत जा आणि लाईक पण करत जा. तर चला बघू आज दिवसभर काय काय करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा, आता मी ना संध्याकाळसाठी मिसळ बनवायला घेतली. तर मी उकडायला टाकताना काय तुम्हाला दाखवलं नाहीये, कारण मूग आहे, मटकी, चवळी, चणे आणि वटाणे असे 5 कडधान्याची मी मिसळ बनवणार आहे. तर त्यासाठी ना मी मसाला बनवून म्हणजे भाजून घेतलाय. कांदा, खोबरं, खसखस, 2 चमचे खसखस घेतले, लसूण, अद्रक हे सगळं मी भाजून घेतले.
आणि ह्याच्यात पण घेतलंय. पूर्ण थंड झाल्यावरतीच मी बारीक करून घेणार आहे. आणि मी ते पनवेल फेस्टिवल मधून हा मसाला आणला होता बघा, तर मी ह्याचीच भाजी आज मिसळ बनवणार आहे. पूर्ण बघा व्हिडिओ तुम्ही, बघू झाल्यावर त्याची चव कशी येते. कारण गेल्या वर्षी आणली होती ना, तर खूप छान लागले होते, म्हणून मी पुन्हा आणलंय हा पाकिट. त्या दिवशी शेवभाजी पण खूप छान झाली होती, पण थोडी तिखट झाली होती. <laughs> तर बघू आता मी बारीक करून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर बघा आता मसाला मी बारीक करून असं बघा तेल सुटूस तर मी चांगला परतू परतू घेतलाय. आणि आता मी हा मिसळ रस्सा मसाला कोल्हापुरी टाकून घेते पूर्ण पॅकेट. पूर्ण पॅकेट टाकून घेतलंय. बघू आता कसं होतंय. तिखट झालं तर <laughs> बघूया, तिखट झालं तर खाणारच नाही आता. कालच भाजी तिखट झाली होती. काल हा घोसाळ्याची भाजी खूप तिखट झाली होती.
बोलो ना रवि भाई, कितना कर रहा है?
तर आता मस्त पुन्हा हे आता चांगलं परतू परतू घेते. तर बघा आता मस्त तेल सुटूस तर मी मसाला टाकून पुन्हा परतू परतू घेतला हा सगळा मसाला. खूप छान मस्त वास येतोय. आणि आता मी हे कडधान्य सगळं शिजून घेतलेले ते टाकून घेते. कडधान्य जरा जास्तच झालेत माझ्याकडनं.
हॅलो.
आणि हे मिक्सरचं भांड धुवून थोडं टाकते. मिक्सरचं भांड धुवून टाकले. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. तर बघा आता मिसळ झाली. आता मी कोथिंबीर टाकून घेते त्याच्यात.
खूप मस्त वास येतोय आणि आता खायला माहिती नाही बरं का कशी आहे, पण असं तर खूप छान वास येतोय. आणि कलर बघा किती छान मस्त आलाय, लाल भडक, तरी पण खूप मस्त आले. तर आता झाली माझी मिसळ बनून. तर बघा आता मी निखिलला आणि अक्षयला वाढून घेते आणि मग मी बसते. तर या तुम्ही पण मिसळ खायला सगळेजण.
तुम्हाला नाही येणार का?
मनाला नाही आवडत. तर कांदा आणि वरतून फरसण टाकते. आणि ब्रेड आहेत आणि लिंबू.
मला जे लोक पुण्यातले आहेत, जे लोक पुण्यात राहतात त्यांनी कमेंट करा, त्यांच्या हॉटेल कुठे पुण्यामध्ये भेटतं असे ब्रेड आणि मिसळ आणि दही पण भेटतं.
निखिलला दही खायचंय आणि अक्षय तर हे घ्या, सगळीकडे मिळते,
नाही नाही, पुण्यात एक ठिकाण तिथे भेटते.
पण माझ्यासारखी मिसळ एवढी छान झाली ना. आणि हे बघा घट्ट झाला रस्सा, तरी पण बघा किती मस्त आले, खूप छान झाले. तर चला बाय.